दंडवत. मायबापो, 15वा जो अध्याय आहे गीतेचा, हा सर्व 18 अध्यायाचा कळस आहे. 18 अध्यायामध्ये तो मुख्य मुख्य अध्याय आहे, कारण त्याच्यातमध्ये श्रीकृष्ण वेदानं श्रीकृष्ण महाराजाला पुरूषोत्तम भगवान म्हणून पदवी दिली. अतोस्मी लोकवेदेच्या प्रथित पुरूषोत्तम. तर त्यामध्ये श्रीकृष्ण महाराजाला वेदानं पुरूषोत्तम भगवान आहेत ते अशी मान्यता दिली. का बरं दिली? कारण यामध्ये चारही तीन पदार्थाचं ज्ञान दिलं देवानं. प्रपंचाचं दिलं, परमेश्वराचं दिलं आणि जीवाचं दिलं. तर प्रपंचाचं ज्ञान काय दिलं? ते म्हणले ऊर्ध्वमूल मदशाख मस्वस्थम प्रावरयम छंदांशी यस्य पर्णानी यस्तम वेद सवेद. याचा हा जो संसार वृक्षाला त्यांनी संसाराला अस्वस्थ वृक्षाची, अस्वस्थ म्हणजे पिंपळाच्या झाडाची उपमा दिलेली आहे आणि त्या झाडाचा शेंडावर आहे, ऊर्ध्वमूल व शेंडा खाली आहे आणि मूळ वर आहे. ऊर्ध्वमुलं आणि मधामध्ये शाखा आहेत. ऊर्ध्वमुलं मध शाखा आणि ह्या झाडाला अस्वस्थ अशी पदवी दिलेली, अस्वस्थ असे नाव दिलेले आहे. अस्वस्थम प्रावरेम. आणि याचे पानं जे आहेत छंदांशी यश पर्णानी, आणि ह्या वृक्षाला जो जाणतो यस्तम वेद स वेदवी, तो चार वेदाचा ज्ञानी आहे असं म्हटलं जातं आहे. यस्तम वेद स वेद आदर्श वर्धम प्रसृतातस्य शाखा, याच्या शाखा म्हणजे फांद्या खाली आणि वर पसरलेल्या आहेत. आदर्श वर्धम प्रसृतातस्य शाखा आणि गुणप्रवर्धा विषय पवाला. आणि त्या आपल्या ज्या झाडाच्या शाखा आहेत त्या पाण्यानं वाढत असतात, पण आपल्या ह्या ज्या संसाररूपी वृक्षाच्या फांद्या ह्या कशानं वाढल्या? त्रिगुणानं वाढले, म्हणजे त्रिगुणानं वाढलेले. आदर्शवर्धम प्रस्तुतासक शाखा गुणप्रवर्धा विषय प्रवला आदर्श मूला नेनुसंततानी कर्मानुबद्धेन मनुष्य लोके नरूपमशे तथोपलभ्यते. त्याचं रूप कुठं दिसत नाही, उलटं. नरूपमशे तथोपलभ्यते नांतो न चादीर न तसं प्रतिष्ठा. तर ह्या वृक्षाची आधी बी नाही आणि अंत बी आपल्याला कळत नाही. न संप्रतिष्ठा अस्वस्थमेनम सुविरूढ मुलं, आणि अशा ह्या वृक्षाचे दृढ झालेले मुळं आहेत, तर ते सुविरूढ मुलं अनासक्तिरूपी शस्त्रांना आपल्याला छेदायचे. तर मग संघशस्त्रेन दृढेन चित्वा, आणि मग छेदून काय करायचं आहे? तत पदम तत् परिमार्गितयम, त्या परमेश्वराचं पद आपल्याला शोधून काढायचं. तत पदम तत् परिमार्गितव्यम यस्मिन गतेन निवर्तंती भुये तमेव चाद्यम पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्ती प्रस्ता पुराणी. असं परमेश्वर श्रीकृष्ण महाराजानं प्रपंचाचं ज्ञान दिलेलं आहे आपल्याला. आणि जीवाचं ज्ञान काय दिलं? ते म्हणले द्वैमो पुरुषलोके क्षरसाक्षर येवचे. दोन पुरुष आहेत म्हणले, क्षर आहे आणि एक अक्षर आहे. आपले जे शरीर आहे ते क्षर आहे आणि मधात जो आत्मा आहे तो अक्षर आहे. द्वैमो पुरुषलोके क्षरसाक्षर येवचे क्षरस सर्वांनी भूतानी, आणि सर्व भूत हे क्षर आहेत म्हणजे नष्ट होणार आहेत. आपले शरीर हे नष्ट होणार आहेत. आणि कुटस्थ तो अक्षर, मधात जो कुटस्थ आहे तो अक्षर आहे. आणि हे झालं जीवाचं ज्ञान. आणि पुन्हा परमेश्वराचं ज्ञान देतात ते की यस्मात अक्षरमती तो मग क्षरादपिचोत्तम आतोस्मी लोकवेदेच्या प्रथित पुरुषोत्तम. आणि त्यापेक्षा एक उत्तम पुरुष आहे वेगळा, तो म्हणजे परमेश्वर. आतोस्मी लोकवेदेच्या त्याला वेदामध्ये पुरुषोत्तम भगवान म्हणून मान्यता दिलेली आहे. आतोस्मी लोकवेदेच्या प्रथित पुरुषोत्तम. आणि ते म्हणतात यो मामेव मसमूढो जानाती पुरुषोत्तम. असं श्रीकृष्ण महाराज म्हणतात, जे मला पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतात, यो मामेव मसमूढो जानाती पुरुषोत्तम ससर्वविध भस्ती माम सर्व भावेन भारत. ते मला सर्व प्रकारे भसतात असं तुम्ही समजून घ्या. आणि ते म्हणतात पुन्हा की हे जे शास्त्र आहे, हे ज्ञान आहे, इथे गुहे तमम शास्त्र, गुह्यात गुहे शास्त्र आहे. मी the मुक्त मयानग, मी अर्जुना मी तुला सांगितलेलं आहे, मी the येतच बुद्ध्वा बुद्धी माणसात कृतकृतच भारत. आणि जो हे शास्त्र ऐकतो तो माणूस कृतकृत होतो. बापा, तुम्हाला कृतकृत व्हायचं का? तर हे शास्त्र ऐका, हे शास्त्र पठण करा, ह्या शास्त्राचं ज्ञान घ्या आणि कृत्य कृत्य व्हा. आणि त्याचबरोबर आपला जो हा देवल चॅनल आहे, त्या ह्या देवल चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.